माय माऊली विचारमंथन संस्कृतीचे करू ग्रंथन, रत्न अलकामाई त्रिवेणीची नवलाई. मी मंदाकिनी हरिभाऊ मुसळे, पिंपळनेर, विठ्ठलाचे गाणे म्हणत आहे. मंदिर बांधल बांधल बांधल, मंदिर बांधल बांधल बांधल, देव विठोबा दिसत सुंदर, देव विठोबा दिसत सुंदर. मंदिर बांधल बांधल बांधल, देव विठोबा दिसत सुंदर, देव विठोबा दिसत सुंदर. मंदिरा पुढे टाकला सडा, मंदिरा पुढे टाकला सडा, बाई रुक्मिणी रांगोळी काढा, बाई रुक्मिणी रांगोळी काढा. मंदिर बांधल बांधल बांधल, मंदिर बांधल बांधल बांधल, देव विठोबा दिसत सुंदर, देव विठोबा दिसत सुंदर. मंदिरा पुढे लावते तुळस, मंदिरा पुढे लावते तुळस, विठ्ठलाच्या मंदिराला सोन्याचा कळस, विठ्ठलाच्या मंदिराला सोन्याचा कळस. मंदिर बांधल बांधल बांधल, मंदिर बांधल बांधल बांधल, देव विठोबा दिसत सुंदर, देव विठोबा दिसत सुंदर. मंदिरा पुढे लावते जाई, मंदिरा पुढे लावते जाई, फुल तोडते रखुमाई, फुल तोडते रखुमाई. मंदिर बांधल बांधल बांधल, मंदिर बांधल बांधल बांधल, देव विठोबा दिसत सुंदर, देव विठोबा दिसत सुंदर. मंदिरा पुढे लावला मोगरा, मंदिरा पुढे लावला मोगरा, रुक्माईच्या वेणीला फुलाचा गजरा, रुक्मिणीच्या वेणीला फुलाचा गजरा. मंदिर बांधल बांधल बांधल, मंदिर बांधल बांधल बांधल, देव विठोबा दिसत सुंदर, देव विठोबा दिसत सुंदर, देव विठोबा दिसत सुंदर, देव विठोबा दिसत सुंदर.